शहर विकासात एसा असोसिएशनचा मोठा वाटा असून ते एक महत्त्वाचा घटक आहेत. एसा असोसिएशनच्या माध्यमातून एसा भवन उभारत असून राज्यातील आर्किटेक्ट्स आणि इंजिनियर्स यांना ते दिशादर्शक ठरेल, असे आमदार संग्राम जगताप म्हणाले. Architects, Engineers and Surveyors Association Ahmednagar या संस्थेने मागील आठवड्यात स्पोर्ट्स वीकचे आयोजन केले होते. यामध्ये marathon, table tennis, swimming, badminton, chess, carrom, football आणि क्रिकेट अशा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पार पडले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमेश कारले, प्रितेश पाटोळे, अनवर शेख, सभासद मिनल काळे, इक्बाल सय्यद, सुरेश परदेशी, अनिल अठरे, श्रद्धा अंदुरे, वैशाखी हिरे आणि सिनियर सभासद उपस्थित होते. कोणत्याही क्रीडा स्पर्धेत सहभागी होणे आणि नेहमी मैदानी खेळात सहभागी राहणे हे निरोगी आरोग्यासाठी अत्यावश्यक असल्याचे क्रीडा समिती अध्यक्ष भूषण पांडव यांनी नमूद केले आणि याच उद्देशाने दरवर्षी संस्था क्रीडा सप्ताहाचे आयोजन करत असल्याचे त्यांनी सांगितले. या स्पोर्ट्स वीकचा समारोप क्रिकेट मॅचेसने झाला.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.